सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या या पवित्र प्रांगणात उपस्थित व्यवस्थापन परिषद, अधिसभा, विद्या परिषद व विविध अधिकार अधिकार मंडळाचे सन्माननीय सदस्य, तसेच माझे सहकारी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव, सर्व विद्या विद्याशाखांचे अधिष्ठाता, संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ, वित्त व लेखा अधिकारी, सर्व प्रशाल प्रशाल प्रशालांचे संचालक, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक व नागरिक, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी आणि मी यांचे सर्वांचे आज या स्वतंत्र भारताच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात पुनश्च एकदा स्वागत करतो. आपणास माहितीच आहे, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. दोन हजार सव्वीस सालासाठी केंद्र सरकारने यावर्षी एकूण एकशे एकतीस व्यक्तींना हे सर्वोच्च नागरी सन्मानाने ज्या सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पाच पद पद्मविभूषण, तेरा पद्मभूषण, एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. या सर्व सन्मानित सन्मानार्थींच्या कार्याला सलाम व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने आपण त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करूया. टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण अभिनंदन करूया. मित्र हो, आज सव्वीस जानेवारी भारताच्या इतिहासातील हा.